सर्वांनी टाळ्यांच्या गजरात अंजलीताई आंबेडकरांचं स्वागत करायचं आहे या महाडच्या क्रांतीभूमीमध्ये.
खासदारांना, आमदारांना आपण आत्तापर्यंत जातीयवादी म्हटलं, ते आता आपल्यासमोर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आलेत. आत्ताच अकोल्यात बोलताना मी नेहमी म्हणत होते की आपल्या महाराष्ट्रात दोन गंगा वाहतात. एकंदरीत भारतामध्ये गंगेमध्ये डुबकी मारली की सगळी पापं धुवून निघतात असा एक सर्वसाधारण समज भारतामध्ये आहे. एक गंगा आहे भाजपची. तुम्ही किती पण भ्रष्टाचार करा, तुम्ही किती पण पैसे लाटा, तुम्ही किती पण आर्थिक उलाढाल्या करा, भाजपच्या गंगेत डुबकी मारली की तुमचे सगळे भ्रष्टाचार धुवून निघाले, तुमचे सगळे गुन्हे माफ. तुम्ही कितीही जातीयवादी असा, तुम्ही कितीही मुस्लिम विरोधी असा, कितीही तुम्ही द- कट्टर हिंदुत्ववादी असा, काँग्रेसच्या गंगेत डुबकी मारली की तुम्हाला सेक्युलर असल्याचा शिक्का मिळतो, तुमचं धर्मवादी असल्याचं पाप सुद्धा धुवून निघतं.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.